कृषी उत्पन्न बाजार समितीचे आज निवडणुकीची उमेदवारी अर्ज परत घेण्याची मदत होती आज ते संपलेली आहे एक भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय मालकांनी सुद्धा काल आवाहन केलं होतं की बाबा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याशी पाठीशी उभा राहा आणि त्याचं पुढचं नियोजन कसं असावं याच्यासाठी आज थोडीशी चर्चा केलेली आहे पुढील नियोजन आम्ही लवकरच करू कारण भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यासाठी आपल्याला ही निवडणूक लढवायची असं आम्ही ठरवलेलं आहे त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू आपलं पॅनल जाहीर झालेलं आहे हो झालं तुम्हाला यादी देतो आमदार कल्याण शेट्टीने पण जाहीर केलेलं आहे भाजप विरुद्ध भाजप भाजप विरुद्ध भाजप म्हणता येत नाही ह्याच्यात कसं आहे की थोडंसं छिन्न नाही पण त्यांना वाटलं असेल त्यांना काहीतरी म्हणजे धोका वाटला असेल किंवा पण पण आम्हाला वाटलं की बाबा आपल्या कार्यकर्त्यांना धोका असो फायदा असू आपल्या कार्यकर्त्यासाठी आपण खंबीरपणे एकसंग होऊन त्यांच्या पाठीशी उभं राहणे आमचं कर्तव्य आहे त्या कर्तव्याचं पालन आम्ही करत आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी ज्या काही पॅनल झाले काही पॅनल काँग्रेसला घेऊन आपले भारतीय जनता पक्षाचे काही नेते लोक घेत आहेत आणि बापूंनी जी काय आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हाक दिला की बाबा आपल्या पॅनलमध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्त्यांना आपल्या संधी दिलेलं नाही आणि आता खरं तर ही वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची ताकद वाढली आणि त्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे त्याप्रमाणे मी बापूच्या बरोबर